वृत्त. तेवीस जानेवारी हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जयंतीचा दिवस. या जयंतीचा औचित्य साधून मंडणगड आगार आणि एस टी बसस्थानक परिसर लोकनेते गोपीनाथ मुंडे महाविद्यालयातील विद्यार्थ्यां आणि प्राध्यापक यांनी आज संपूर्ण बसस्थानक परिसर स्वच्छ केला. तसेच मंडणगड आगारातील कर्मचारीही या स्वच्छता अभियानाच्या प्रसंगी उपस्थित होते. आज तेवीस जानेवारी रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मंडणगड एस टी आगार आणि बस स्थानकाची करण्यात आली स्वच्छता. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी म- मंडणगड बसस्थानक येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जे आवाहन केलं होतं बसस्थानक आगार प्रमुखांनी की स्वच्छता अभियान राबवण्यात यावं, त्या संदर्भात अं, लोकनेते गोपीनाथजी मुंडे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील चाळीस ते पन्नास विद्यार्थी या स्वच्छता अभियानामध्ये अ, सहभाग सहभागी झालेले आहेत आणि त्या सध्या सहभा अ, स- साफसफाईचं काम सध्या चालू आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, हिंदू सम्राट अ, श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त अ, आपल्या मंडणगड आगाराच्या बसस्थानक परिसर स्वच्छ करण्याचं आवाहन आपल्या आगारातर्फे अ, गोपीनाथजी मुंडे कॉलेज यांचे वि- विद्यार्थी तसेच सगळा अ, प्राध्यापक वर्ग सर्वजण या ठिकाणी आले आहेत. सर्वजण स्वच्छता करत आहेत. त्यांच्यासोबत आम्हीही त्यांना सहकार्य करत आहोत आणि जयंतीच्या अनुषंगाने सगळा परिसर नीटनेटका साफसफाई करण्याचं काम चालू आहे. विद्यार्थी चांगल्या प्रकारे स्वच्छता करत आहेत, आम्ही बी त्यांना सहकार्य करत आहोत.